चल चल घ्यायला आलय मी कधी आले तुम्ही आताच आलोय दोन तासापूर्वी घरी दिस तू दिसली नाही डायरेक्ट मला समजलं की इकडे आलेली तू म्हणून डायरेक्ट आलोय तुझ्याशिवाय कसं काय राहीन मी मला तिथं पाच मिनिटं मी कसं वर्षभर काढले तुम्हाला तिथे किती महिने झाले सांगा बरं वर्ष झालं तिथे मग वर्षभर झालं ना मग माझे काय हाल झाले ते माहिती तुम्हाला काय झाले काय झालं तुम्ही रागाच्या भरात मारलं माणसाला तुम्ही गेले मग आता व लाईट तोडा आले काय करीन मी अहो मग मा मारायचं का अहो मग लगेच हातो चालणार का ते पण सरकारी अधिकाऱ्यावर आता तो आपली लाईट तोडाल वायर सुट्टी देईन का तुम्हाला दे। समजत का नाही थोडं वर्ष झाले तशी तुम्ही जेल मध्ये होत असता आता माणसाकून परत कशाला माझ्या आता अशी झाली सुद्धा नाही व्हायची कसली दहशत ही तुम्ही उद्या त्याला मारणार त्याने तुम्हाला मारल्यावर मग

अहो पण तुम्ही जेलमध्ये गेल्यानंतर लोकांनी माझं राहणं अवघड केलं त्या गावात किती काय काय बोलायचे मला हिचा नवरा जेलमध्ये गेलाय याने माणसाला मारलं आणि गावातले तरुण पोरं सुद्धा माझे छेड काढायचे वाईट नजरेने बघायचे मला तू तिथं लावायची तुम्ही केलं तसा पराक्रम तर मी आले मग इकडं निघून अरे पण एवढं काय केलं मी झालं माझ्याकडून चुकून सारखं सारखं करतो का मी काय तिच केलं एवढं काय केलं एक वर्ष जेलमध्ये राहून आले तुम्ही तुम्हाला सारख्या आठवण करून दे जरूर तिथं जे ऐकलं तीच तू सारखे आठवण करून दे मग काय बोलू आज तुमचा राग आहे ना तुम्ही कमी करा उद्या एखाद्याचं डोकं फोडता एखाद्याला मारण अजून काय करणार मग तुम्ही काय करेन मी डोकं काय जेल मध्ये राहावं लागेल मग समजन तुम्हाला तो तर जास्त रोजच्या चोऱ्या वाऱ्या करतोय एखाद्याला हानमार करतोय डोकं फोडतोय असलं करतो का मी ह्याच्यासाठी कधी केलं का विचार बरं कोणाला काही केलं का आणि मी आता सर सर न्यायला आलो तर तुम्हाला लगेच असं ऐकवायला लागली म्हणजे तुम्ही अजून पण नाही सुधारले काय सुधार काय सुधारायचं काय केलं मी मला बोलायचंच नाही काही बोलायचं नाही म्हणजे मी बाजा बायकुल न्यायला आलो कोण आले आणि तुझं असं ऐकवायला लागली मला काय नितीन राव कधी आले आत्ताच आलो दोन तास झालो आणि लगेच इकडे आले ही घरी नाही कळलं मग कुठे येणार मी घरी नाही म्हणजे इकडे आणले तुम्ही मायराला ले ले मी बघितलं म्हणलं कळलं आणलेलं मग आता तुम्ही पराक्रम करून गेला यांचे काय हाल चालले माग तुम्ही काय आता एक संडे नाही राहिली तुमच्या माग आहे उद्या पोरं होत्या त्यांचा विचार करा की जरा अहो मी काय सारखं करतो काही जी जणू काय मला असं समजते की मी रोज एखादं डोकं फोडतोय रोज नाही फोडत मान्य नाही होणार माझ्या कोण चुकलं माझ्या कोण झालं त्यावेळेस झालं पाच मिनिटाच्या राग ती बी तिथंच होती अह राग बिग सगळं ठीक आहे पण जरा मागचा पुढचा पण विचार करायचा असतो नाही झाला त्यावेळेस आता इथून कशाला करेन मी हे बघा तुम्ही एकटे नाही राहिले तुमच्या मागा आता संसार आहे जरा जाणीव ठेवा त्याची अशीच लोक गेलेली असतात जेलमध्ये कोण तीनशे दोनच्या अंडर जाते कोण काही गुन्हा करून जाते अ पाच मिनिटाचा असाच राग असतो तुमच्यासारखा पण त्याच्या पायी आखा आयुष्य जाते का नाही त्यांचं जाते ना मी बी आता एक वर्षभर राहिलो ना मला मी माहिती आहे काय काय हलवते तिथे बरं आयुष्यात तुमचा पैसा गेला तुम्ही परत आणताना कुठली वस्तू गेली ती परत आणतान तुमचं एक वर्ष कोणतरी दिन का आणून परत नाही देणार हे सगळं नुकसानच आहे की नाही आणि पाच मिनिटाच्या क्षणिक रागासाठी तेव्हा राग बिग आवरायला शिका आता जरा काय असं ना ते कायद्याने करायचं नाही होणार माझ्याकडून परत झाले हो तू इथं काय आमची माझं जर चुकलं वाटलं तू तुला परत तर कशाला मी करेन एकदा एकदा सजा बघून आले माहित होते का अरे हे बघ पाश्चाताप हे सगळ्यात मोठं प्रायश्चित असतं मी म्हणतोय ना मी नाही करणार म्हणून त्यांना वाईट वाटतंय वाट ना आता तू बी झालं गेलं दे ना सोडून नवरा येतो तो चुक चुक चुकला चुक तर तू आपलं पदरात घालायचं असतं चल तू आधी पहिलं घरी चल नाही कुठं काय बोलते दादा मग चल परत नाही करणार मी नाही बर ठीक आहे आलंय तुम्ही चहा पाणी घे थोडं मग जावा असं बाहेरूनच माघारी जातात तू चल चला या आतमध्ये